आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. Vitai तालुका साक्री दारूबंदीचा निर्णय घेतलेला असूनही गेल्या अनेक वर्षापासून गावात बेकायदेशीर दारू विक्री सुरूच असल्याने विटाई गावातील तरुणांनी आता पोलिसांच्या विरोधात एल्गार पुकारला आहे. पोलीस प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे संतप्त झालेल्या तरुणांनी थेट इशारा दिला आहे की येत्या दोन दिवसात कारवाई न झाल्यास महिलांसह साक्री पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात येईल. विटाई गावात मागील सात आठ वर्षापासून दारूबंदी असली तरीही एक दोन ठिकाणी खुलेआम दारू विक्री सुरू आहे. गावकऱ्यांनी दोन महिन्यांपूर्वीच साक्री पोलीस ठाण्यात ग्रामपंचायतीच्या लेटर पॅडवर लेखी तक्रार सादर केली होती. पोलीस प्रशासनाने आजतागायत कोणतीही ठोस कारवाई केली नाही. तरुणांनी घेतला पुढाकार. गावात दारूबंदी पूर्णपणे लागू करण्यासाठी सामाजिक चळवळ सुरू. दखल न घेतल्यास पोलीस ठाण्यावर महिलांसह तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मीडियामार्फत. THAM MAT MARATHI NEWSसाठी अक्षय पानपाटील, साक्री.
आज आमच्या विटाई गावातील एक प्रश्न आहे की आमच्या गावामध्ये सात आठ वर्षापासून दारूबंदी होती, तर ती आता आम्हाला चालू होताना दिसते. तर अद्याप आधी दारूबंदी केलेली होती सात आठ वर्षापासून, पण आता नवीन दारू विक्री आमच्या गावामध्ये सुरू आहे. तरी ग्रामपंचायतीने निवेदन देऊन सुद्धा गावामध्ये दारू चालू झालेली आहे आणि ग्रामपंचायतीने स्थानिक पोलीस स्टेशनला सुद्धा त्यांनी तक्रार दिलेली होती, अर्जही केलेला होता, पण तरीही त्याची कोणतीही दखल घेतली गेलेली नाही. आणि या दारूबंदीमुळे गावातील सर्व तरुण व्यसनाधीन होताना दिसत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.